मराठा संघर्ष योद्धा मनोज जरंगे पाटील हे पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत दिंडोरी वणीमध्ये त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलंय मराठा आंदोलनामुळे सरकारने आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय घेतलाय त्यानंतर लाखो नोंदीही आढळल्या दीड कोटी कुणबी दाखले मिळणार आहेत सगळे सोयींचा अध्यादेश काढला असून तो पारित करण्यासाठी विशेष अधिवेशनही बोलावलं जाणार आहे यासाठी पाठिंबा देण्यासाठी सर्व समाजाने पक्ष नेत्यांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं सहभागी व्हावं मराठा आरक्षण चरांगी पाटील यांनी या दौऱ्यावेळी आवाहन केलंय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कर तसेच उपसभापती कैलास मवाळ वणीचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट नगरसेवक लता बोरसे नगराध्यक्ष कल्पना कांगुडे भैया मणियार मोबीन शेख अॅडव्होकेट प्रदीप घोरपडे गणेश देशमुख किरण गांगुर्डे राकेश थोरात बबू शेख सागर गांगुर्डे बंटी बागुल गणेश कड यांनी जरांगी पाटलांचं जंगी स्वागत केलंय मनोज जरांगे पाटील हे वणी दिंडोरी दौऱ्यावर आहेत यावेळी त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं त्या मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षण मिळणार <laughs> तो ही कायदा मुंबईतला गेल्यावर मराठ्यांनी हिसकावून आणलाय <laughs> मराठी मुंबईला गेली आणि येताना आरक्षणाचा कायदाच घेऊन वापस आले मोकळे नाही आले त्यामुळे त्याच जास्त आता त्याच जास्तच पोट दुखायला लागला आता त्याला वाटायला लागलय पाहिले पण लागेल सगळेच गेले माय बापा आता थोडं काम राहिलंय फक्त सगळे स्वयंचे कायदा झालाय त्याची अंमलबजावणी राहिली राहिले तुम्ही बरं मला वाटलं तिकडून आले तिकडा माणूस फिरकतच नाही इकडं आणि या गर्दीत फिरतो म्हणतो आमच्या तिकडं कोण नाही बरं मग नाही इकडे तुला सहा घंटे लागते ना गर्दीतून मराठ्यांच्या बाहेर पडायला त्याचा थांबा आता मी अंबलबाजाव तर काही बोलत नाही एकदा अंबलबाजावणी सगळ्या सोयांचा हॉल द्या त्याच्यात किती दम हे मला एकदा बघायचा झाला आता माय बाप राहिले फक्त सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबाजीमुळे पुन्हा एकदा सावध व्हा गरा घराघरातले नाशिक जिल्ह्यासह दिंडौरी परिसरातले सगळे मराठे पुन्हा एकदा जागे करा याच्यात राजकारण करू नका कारण राजकारण्या मराठ्यांसह शेतकरी गोरगरीब सगळ्याच मराठ्यांचं कल्याण या आरक्षणामुळे होणार त्यामुळे याच्यात राजकारण आणू नका अगोदर तुमच्या लेकराला आरक्षण आयुष्याचं द्या त्याला आयुष्याचे आरक्षण देऊन एकदा भाकरी द्या मग तुम्हाला राजकारण करायचं करा पण तोपर्यंत राजकारण आणू नका तुम्ही स्वतःच्या मुलासाठीच लढायचं शिकायचं आता इथून पुढे स्वतःच्या मुलासाठी एकदा तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि ते आरक्षण देण्याचा दिवस आता जवळ आला कायदा झालाय आता फक्त अंमलबजावणी राहिली पंधरा तारखेला अधिवेशन आहे या अधिवेशनात मी आज या दिंडोरी नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीर आवाहन करतोय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्र्यांना आणि आमदाराला या दिंडोरी नगरीतून आवाहन करतोय की पंधरा तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनात सगळ्या आमदारांनी एक मतानं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा मजबूत बनण्यासाठी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आवाज उठवा आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान आपण आपल्या मतदारसंघातल्या जे आमदार आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांनी आपण आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना फोन करून सांगा या सगळ्या सोयऱ्याच्या आमच्या लेकराचं कल्याण होणारे सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी एक मतानं आवाज उठवा असं आपण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या आमदारांना फोन करून मराठा बांधवांनी सांगा पंधरा तारखेला सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि पंधरा तारखेला कोणकोण अधिवेशनात बोलणार नाही हे मराठे टीव्ही लावून दिवसभर बघणार आहेत कोण मराठा आपल्या बाजूला आमदार बोलतोय जो आपल्या लेकराच्या बाजूने बोलन तो आपला जो बोलणार नाही त्याला दारा देऊ बा नका त्याला पायातले कारण दाखवा असते आपल्या लेकरापेक्षा आपल्याला कोणी मोठ नाही आणि या कायद्याची अंमलबाजाने होईपर्यंत पक्षापेक्षा नेत्याला मराठ्यांना आता मोठं मानू नका पक्षातल्या नेत्यांना मोठ मानू नका आपले लेकर आपले ले मोठे होतील कसे यासाठी आपण प्रयत्न करायचा पुन्हा एकदा दहा तारखेला आपण अमरण उपोषण पुकारलं यासाठी पुकारले यासाठी आपण आमरण उपोषण पुकारले सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची आणि व्हावी म्हणून माय बाप मराठ्यांना माझं शरीर मला साथ देत नाही पाठीमागच्या उपोषणामुळं तरी पुन्हा तळ हातावरती जीव आपण घेतलाय कारण एक जीव गेला तरी चाललं पण या राज्यातल्या करोडो मराठ्यांच्या लेकर आणि आरक्षण देऊन त्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंदाने हसू बघायचा स्टार ट्वेंटी फोर पास्ट न्यूज साठी माधव खापिया सह पंकज बच्छाव वणी तिंडोरी